नमस्कार शेतकरी बांधवांनो, ShetiVarta आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतात, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बगला फोडण्याचे काम करून घेतलेले आहेत. मित्रांनो, सुरुवातीला आपण शेणखत किंवा कोंबडी खत हे सरीमध्ये टाकून घेतले आहेत. त्यानंतर आपण बगला फोडून घेतलेले आहेत. बगला फोडण्याचा व्हिडिओ आपल्या ग्रुप यूट्यूब चॅनल आहे, आपण जाऊन पाहू शकतात की कशा प्रकारे आपण बगला फोड फोडून घेतलेले आहेत.
अजून लांब आला पाहतो. एवढं लांब.
त्यानंतर मित्रांनो, आपण या ठिकाणी एक वखरणीची पाळी देत आहोत, कोळपून घेत आहोत, जेणेकरून जे बगला फोडल्यामुळे सर पडलेले आहे ते सपाट होतील सरीमध्ये व आपण जे शेणखत किंवा कोंबडी खत आपण खोडवा पिकामध्ये टाकले आहे ते चांगले मिक्स होईल. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाटपाणी देणार आहोत. या कोळपणी केल्यामुळे पाटपाणी देखील चांगल्या पद्धतीने भरले जाते व खत मिक्स झाल्यामुळे पाणी दिल्यानंतर ते चांगल्या प्रकारे कुजून पिकास उपलब्ध हो लवकरात लवकर पिकास उपलब्ध लवकरात लवकर होते. यामुळे जमीन भुसभुशीत होते व भर देखील चांगली लागण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.